नमस्कार.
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 V K S film production मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
आपल्या मनोरंजनासाठी आम्ही घेऊन येत आहोत किशामामाच्या गमती जमती. याच्यामध्ये आपलं भरघोस मनोरंजन होणार अशी आम्ही ग्वाही देतो.
वहिनी काही पण बोलतोय.
होयू?
अहो, बास ना, कुठपर्यंत एवढे बडबड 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 करताय? असं म्हणा ना, आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा,
अरे सरप्राईज नसतं ते, सुसक्का प्राय असत.
अरे सबस्क्राईब
सबस्क्राईब असतं ते.
हा का?
हो,
सबस्क्राईब हा लाईक करा.
सबस्क्राईब करा.
शेअर करा, कमेंट करा.
कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद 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 धन्यवाद.
काय चाललंय किशोर भाऊ?
कानावर बायकोने फटका टाकलाय, त्यामुळे कमी आवाज येतोय मला ऐकायला.
त्यामुळेच लाल झालाय वाटतंय, त्यामुळेच लाल झालाय.
हा ना, वैताग दिलाय, वैताग म्हणजे असा वैताग दिलाय ना मला, असं वाटतंय परदेशात दोन चार सोड सीटा एकदाच देऊन टाकावा.
हम्म, मित्र असं नाही एखादा ओळखीचा?
हाय मस्त वगैरे त्याच्या इथं, पण लय अवघड आहे. अरे इतकं नको नको करून ठेवलंय बघ मला.
सोड चिठ्ठी द्यायची म्हणलं काय करावं लागतं, म्हणजे काय काय प्रोसेस?
काय करावं लागतंय मला नाही माहिती. दोन चार चिठ्ठ्या लिहितो देऊन टाकतो तिला, जा म्हणतो घरी.
हम्म हम्म
त्या दिवशी एक कुत्र्याचं पिल्लू माझ्याकडे आलं, ते तुमच्याकडे बघितलंच कसं काय त्या कुत्र्याच्या पिल्लाने म्हणते, त्याच्यावरून भांडणं.
हम्म हम्म कुत्र्याचं पिल्लू आहे म्हणा.
अरे लय म्हणजे असं मला आहे ना, आपला बाहुबलीचं पिक्चर जर आपल्या श्रीगोंद्यात काढायचं झालं असतं ना, तर त्यांनी ना दुश्मनांचे मुडके छाटायला हिच्या हातच्या चपात्या न्यायला असत्या, इतक्या धारदार.
हम्म हम्म
असं हात लावला तरी असे घळा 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 रक्त निघत आहे.
अवघड आहे.
अरे नको नको केलंय. जीभ तर इतकी धारदार आहे ना, विषयच नाही. बाहुबलीची तलवारला हात लावायचं काय आणि हिच्या जिभेला हात लावायचं काय, एकच डायरेक्ट मुडदा पाडते.
हम्म चुकीचं झालं ते.
लय अवघड म्हणजे लय अवघड झालंय, आता काय सांगायचं. आणि म्हणते मी पेतो. मी कधी दारू पेलोय का?
हे कधी प्यालाय?
हा ना, या जंगलात जेवढे पण झाड आहेत प्रत्येक झाड नसतं केवढा, आणि दूध पिणारा मी कसं काय झालो बेवडा. लय अवघड म्हणजे मला नको नको झालंय. मी ना आज आहे ना तिला आहे ना अशी हाणतो ना, निबार हाणतो, पण तिला एक ठोका टाकायचं म्हणजे मला दहा ठोके खावं लागते.
हम्म हम्म तेवढी तयारी ठेवायची, प्रॅक्टिस.
हा ना, ती काय आता झेंडूबाम लावतो आणि जातो, म्हणजे कसं तिने हाणलं तरी नाही को लागायला.
हम्म
कसं आहे, तिने एक ठोका टाकला ना आणि जरा वरडलं ना तिला लय चाव येतो, मग ती निबार हाणते.
हम्म
लोक म्हणतात मी खाऊन खाऊन सुटला, अरे सुजले अंग मार खाऊ खाऊ. सांगू कसं मी लोकांना.
लोकांना. हम्म
माझी व्यथा मलाच माहिती, पण आज आहे ना तिचा सोक्ष मोक्ष लावूनच टाकतो.
कुठे आहे आमच्या वहिनी आता?
तुमच्या वहिनी बसल्या असत्या ना घरात. कालच सात किलो चिकन आणून दिलं होतं. आता संपूस्तोवर काय बाहेर नाही निघणार आजगर.
राजगरवाली.
बुक्कीत टाकीन, अजिबात हसू नको. एक तर इथं म्हणजे नको नको झालंय मला तिचं. सारखी भांडती सारखी भांडती सारखी भांडती. त्याच्यावरती आहे ना कमीत कमी दहा तासाचा पिक्चर निघन.
बायको.
हम्म काल उलात नाही फेकून हाणलं, मला म्हणले ए कांदा काप्या शिवे काही.
कांदा कापे.
हा ना, काल कांदा कापून दिला होता तिला, भेळ करून दिली होती चिवडा.
हम्म हम्म काय करायचं मग आता?
लय अवघड आहे बाबा, काय करू मला काय सुचना. पण बघता नाही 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 मी तिला आहे ना
वकील वकील बघू की आपण. हम्म
म्हणजे कसं आहे, माझी बायको परत नकोच असं वाटायला लागलंय. ते झाडाला आहे ना सात फेरे मारतात ना, मी तिला उलटे फेरे मारायला लावीन मग असे.
हम्म
म्हणजे काय आहे, नकोच बाबा, सात उसन एकच फेरा मार, या जन्मात लय झालं बाबा.
हम्म मग काय दुसऱ्या जन्मात दुसरी.
हम्म थांब बघ तुम्ही कुठं आली. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण, ठुमकत ठुमकत चालली डौलत, ठुमक ठुमक ठुम चालली डौलत, वाऱ्याच्या वेगान वाऱ्याच्या ग वेगान. अगं भासकी बायको असून फापवाटा, आपला विषयच लय खोटा. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण, ठुमक ठुमक ठुम चालली दौलत, ठुमक ठुमक ठुम चालली दौलत, वाऱ्याच्या वेगान वाऱ्याच्या ग वेगान. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण, घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. अरे संसार संसार जसा तवा गॅसवर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार. हा बसली बाया मेकअप करत, दोन दोन तास आता काही उठणार नाही. पावडर लाव, ते फाउंडेशन लाव, टिकली लाव.
फाउंडेशन नंतर असतं ना ते, पावडर बिवडर झाले नंतर.
हा आपल्याला एकच फाउंडेशन माहिती आहे आपलं घर बांधताना,
त्यांचं पण तेच आहे.
तेच लय अवघड आहे.
मग मेकअपच
आणि इकडं नवरा टावेल लावून हिंडतोय बाहेर.
दुसऱ्याच्या बायका
हा आल्या दुसऱ्याच्या बायका बघत, अरे नको नको केलं, नको नको. असं मला चालता नाही ना, ते घोड्याला कसं बांधतात असं तोंडासमोर,
ते काय लगाम.
लागाम नाही ते इकडं तिकडं बघू नाही, सरळ चालावं म्हणून तसलं लावून हिंडावं लागतंय.
हा हम्म ती काय असेल ते असं.
काय काय असं ना, पण आज आहे ना मुस्क नसतं बाबा, मुस्क आहे ना ते बैलाला लावतेत काय खाऊ नाही म्हणून.
मुस्क. असं.
असं नाही हायच. नको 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 केलंय. आज सोड चिठ्ठीच पंधरा प- कोऱ्या कागदान पंधरा कोऱ्या कागदावर मी सोड चिठ्ठी सोड चिठ्ठी सोड चिठ्ठी लिहून आहे ना देऊन टाकतो.
हम्म. स्टॅम्प पेपर एक.
ते पेपर नाही बाबा, आपलं उगाच कोर्टात बिरटात गेली तर खरंच सोड चिठ्ठी देईन मला ती. तिला फक्त धमकी देतो. पण नीट राहायचंय का तर हा नाही ते विषय.
धमकी कुठं असते वय?
मग
डायरेक्ट हे करायचं ला का बायको का भेटत नाही होय तुला? चालता चालता कुत्रे बघत तुझ्याकडं, मग तशा पोरी पण बघत ना तुझ्याकडं.
तुझं वय वर्ष चाळीस चाललंय, तुझं झालं का लग्न? माझं तरी आता सोळा सतरा वर्ष लग्न झालंय माझं.
माझं वय तुला घेतलं आणि तुझं मला दिलं काय?
तसंच काहीतरी वाटतंय. आज धमकीवर काम करावंच लागेल, विषयच नाही. आज उसका मेकअप ब्रेकअप.
धमकी नको देऊ, धमकी नको देऊ.
चाललो मी, बाल भांडणच आहे इथं. निबार हाणतो, निबार कुतावतो.
ओ अहो, भाऊजी, गावाला बघितलं का?
हो बोला की. अहो तुमचा नवरा ताडा ताडा गेला की तुम्हाला बघत घरी, आणि तुम्ही इकडून आले तो तो इकडून गेलाय, तुम्ही इकडून आले तो तो इकडून गेलाय.
नारळ आणून दिलेत घरी, ते स्ट्रॉ दिलेत हातात. नारळ काय डोक्यात फोडू का मी?
हम्म.
फोडून पण नाही दिले.
थोडा आता त्यांच्या डोक्यात.
दाखवावंच लागणार आहे.
तुमचं ते फाउंडेशन आणि ते झालं का नाही? काहीतरी सांगत होता ते पावडर लावायला एवढा त्या एवढा टाइम लागतोय तुम्हाला,
कसलं फाउंडेशन?
काहीतरी म्हणत होता ते स्लॅब टाकलाय फाउंडेशन टाकायचंय.
काय घर बांधायला काढलं काय त्यांनी?
काय माहित आता काय झालंय ते,
बघावंच लागेल त्यांच्याकडे.
पण तडा तडा गेलाय तो निघून.
बघते जाऊन आता घरी कशी तडा तडा गेली.
तुम्हाला जरा आता <laughs> आहे चोप चांगला.
मला काय काय तुम्हाला म्हटलं काय मला मारणार आहेत म्हणून?
हा चांगलं बोलत होता, बघतोच आता तिच्याकडं. थांब, लईच झाले आता नाटक तुमचे.
हिंमत आहे का त्यांची? हिंमत हिंमत आहे का मला हात लावायची?
हा
बघते बरं मीच त्यांच्याकडे.
चालतंय.
तिकडूनच गेलेत ना?
हा इकडून गेलाय, या इथून गेलाय. आज डब्ल्यू डब्ल्यू बघायला भेटन, किशोर भाऊ वर्सेस वहिनी. आज चांगलीच फायटिंग होती यांची, बघतोच आता, जावं लागेल बघायला मला पण.
मुडदा बसवला या भांड्यांचा, निघाना सुद्धा तेल लावलं का काय? काय रे हं? नीट निघता येत नाही तुम्हाला?
अहो
आ
काय करताय?
हे घासून घेतो ना थोडं.
आणि तुम्ही ते तुमच्या मित्राला काय सांगितलं?
काय मी काय सांगितलं?
काय सांगितलं तुम्ही?
मी नाही काय सांगितलं.
म्हणले तुला बघतो आता मी.
हा मग किती भारी दिसते तू, मग मी तुला बघायला येणार होतो.
होय.
हम्म.
ते म्हणले कसलं फाउंडेशन आणि कसलं सिमेंट आणि लावलंय ते कसं काय केलंय? कसं कुठं बांधकाम चालू केलं?
आ आपल्याला घर बांधकाम करायचंय ना, मग त्याला आपल्याला फाउंडेशन बिउंडेशन करायचं, त्याला सांगत होतो.
खरं का?
हा हा काल चिटा बघून आलोय दहा रुपयाला एक.
खरंच?
झाले झाले, थोडंच राहिले.
ती कपडे धुताय का मी धुऊ?
मी आहे की कपडे धुवून घेतो. स्वयंपाक केलाय बघ ना, ज्वारीच्या भाजरी के- केली बघ, भाकरी पीठ टाकून. येडी बायको भेटली राव मला, सगळं काम मला करायला लावते. मी बायको आहे का नवरा आहे काहीच समजा मला. तिचं तर आता आता बघतो तिच्याकडं.
काय हो?
हे बांबू पडला होता.
पडलाय ना?
हा, ठेवलं.
बरोबर, ठेवून या.
हो हो आलो. भांडे आणू काय घरात?
घेऊन या, तिथं कशाला ठेवले?
बरं बरं, आलो घेऊन हा. आयला, हे परशा आलाय, परशा आलाय.
अरे अरे काय केलंय तुकडे तुकडे?
अशी धपाटली ना, एका ठोक्यात दुमती तिमती केली माहितीये का?
हा. अरे मला तरी बोलायचं म्हणजे थोडं आधी कल्पना द्यायची ना.
अरे मांजरा सारखी पळाली लगेच.
आयला काय मी बघायला आलतो ला का त्याच्यामध्ये संपवलं होय.
तू काय बघायला येतो? तू बघायला येऊ नको, तू अशी हिंमतच करू शकत नाही. तुझं लग्न झालं ना, नुसतं असं बायकोकडे असे डोळे वाटारून बघायचं.
हम्म.
मला वाटारूनच बघून दे.
आयला सगळं झालं का?
सगळं झालं म्हणजे हे कसं तुटलंय बघितलं का?
आयला तेवढं मग एवढं पाईप राहिलं की. अरे ह्यो राहिलं की पाईप अजून.
येऊ राहिला म्हणजे येऊ नंतर त्याला स्टॉकला ठेवलेला आहे.
चल ना आपण अजून.
पळ तिकडे. आताच आता रडत येते, तिच्या आईला फोन लावून सांगन यांनी लय हाणलंय म्हणून.
अरे
तू गप बस आता.
माझं नाव नाही सांगितलं, मी काय म्हणलं नाही. तुमचे काय भांडे बिंडे नाही लावले नाही म्हणशील तिथं.
मला काय करायचंय, मला तरी विचारलंच होतं.
काय मला काय करायचं? हम्म.
ते परशांत भाऊजी आले होते आणि ते मला म्हणत होते लय धुणार आहे.
हम्म.
हा म्हणलं धुणार तुला, असं रपक्याने टाकलंय ना मांडीवर, अशी उड्या मारतच पळे.
अरे तूच मला बोललाय की तिथं लय धोणार आहे तिला ना असं तसं, त्यामुळे तुला मग त्यांना म्हणलं मी.
काय बोललाय? हा ना, अशी हाणली ना आता अशी रडत असन, अशी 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 मांजरागत गपचूप बसली असन खाटाला कडला.
मग नव्हतं आणायला पाहिजे रे तू.
हा हाणायला नाही म्हणजे काय बायको एक म्हणजे काय काय ही झाली काय वाघीण झाली काय असे
अरे तुझी बायको आहे पण एखाद्याची पोरगी नाही ती.
असा ना का मग निबार हाणली निबार, असे असे लट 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 केलं.
हा
भांडे घास म्हणलं भांडे.
खरं आणली का?
हा मग
तुझ्याकडे बघून नाही वाटत लय ताव ताव बोलतोय.
तर म्हणजे हे हे दिसतंय का? yok हिथच हिथच पहिला ठोका टाकला हिथच. हे दिसतंय का कडक कडक एकदम.
चांगला चांगला बोगा बोगा झाला वाटतं.
हा मग काय परतच्या टायमाला बघतोच तिच्याकडं. हे नाही असं असे जाड लाकूड घेतो, उचललं नाही तरी क्रेनने आणीन आणि ठोकात टाकीन.
हम्म. ट्रेननी
हा मग आता विषय ना, आता आपल्यात हिंमत आली तेवढी.
नाही, आता काय नको करू, जाऊन दे आता. एवढं हाणलंय तेच लय झाले.
हा.
हाणायला नव्हतं पाहिजे तू. मी तुला फक्त सांगत होतो.
अरे जा पळ, जा पळ. आता परत दुसरा स्टॉक यायचा, चल पळ.
अरे अरे पण कुठे जाऊ तिकडं?
अरे पळ तिकडं मला. अरे जा. अरे जा पळ तिकडं, कुठं जायचंय तिकडं जा तिकडं मसनात.
तिकडं कुठं जायचं मी? तुझ्याकडे चालतो.
मला बायकोचे माझ्या परत मारा मारा होणार. तू घरी जा. मला तू जा की.
अरे जाऊन दे, जातो लाका.
अ, पळ लवकर.
तू राहिला नाही मित्र आता, जाऊ.
हा पळ. हा जा पळ. ह्याच्या आयला. अरे अजून भांडे घासायचे राहिलेले तर ते कपडे धुवायचे राहिले. ह्याने बघितलं तर ते येईना, कारण गाव बोजा करीन, सगळा गाव कारभार होईन. पटक्याने जावं, कपडे धुवून घेतो, नाही तर बायकोला चिडन माझ्यावरती. वय व घालून हा घेतो, आपटून घेतो. हा तुझा ड्रेस व्यवस्थित व्यवस्थित. हा हा आणतो बरं.
हायला या किशा भाऊनी लय धुतलंय वाटतं वहिनीला. वहिनी,
काय हो भाऊजी?
अहो वहिनी, खरंच नका जाऊ, नका जाऊ. ते गटुटे ठेवा आतमध्ये. जे झालं विषय तिथं, जे झालं त्याचा विषय मिटवा.
काय झालंय? काय झालंय पण?
ते काय तोंडाने तुम्हाला बॅग सकट नाही घेतली का? लोकाला बॅगा घेऊन जातो पोरींला.
पण विषय काय?
विषयाचं जाऊन द्या, पण तुम्ही ना हे ठेवा आतमध्ये, आपण मिटतं घेऊ.
काय वाटतं घ्यायचंय?
अहो मिटतं घेऊ आपण, जाऊन द्या, ती ठेवा आतमध्ये, नका जाऊ तुम्ही. अहो वहिनी, संसार मानला भांड्याला भांड लागतच. ह्यो विषय ना आपण तुमच्या घरी मांडू, पण तुम्ही आता काय घरी जाऊ नका.
हम्म. अहो, काय झालंय मला काय कळना.
भांड्याला भांड लागत, आपण ते झालं त्याचा विषय ना ड्रॉप करू. ते काय तोंडाचं आहे तसं.
हा पण काय झालंय मला जाऊ.
ह्यो विषय ना घरातलाच आहे, घरातल्या घरातच मिटला पाहिजे. चला तुमच्या घरी
अहो थांब.
मग कमून चला.
अहो, ते सोडा खाली तिकडं. काय झालंय आधी मला सांगा.
तुम्हाला काय माहितीच नाही का?
काय माहिती? कपडे धुवायला घेऊन चालले मी ते.
तुम्हाला किशोर भाऊने हाणलं नाही का?
नाही आणलं.
अयो तो तो मला मावशी म्हणला लय धुतलंय असं तसं.
तुम्हाला कोण म्हणलं? हा बरं येऊ दे त्यांना, धुते चांगलं.
आणि तुमचं काय भांडण नाही झाले का?
नाही झाले, हे कपडे धुवायला घेऊन चालले मी.
खरंच का तुम्ही सांगता तसं?
अहो ते नळावर कपडे धुवायला गेलेत, मी ते कपडे धुवायला टाकायला चालले त्यांच्याकडं.
ते आणि कपडे
हा बघा बरं जाऊन.
बरं बघतोच, त्याचाच बेत बघतो तुम्ही.
थांबा आले मी.
आयला कसला खोटं बोलतो ला का वहिनी त्यो? आ
मग काय,
काय करावं बरं आता? चप्पल नाही घातली तुम्ही
चला चप्पल घालायचं ठेवलंय का?
नवऱ्यानी? वय नवऱ्याने चप्पल सकट नाही घेतली का तुम्हाला?
मग काय चप्पल चार दिवस झाले.
कसला nalayak नवरा आहे का तुम्ही? कसला nalayak नवरा आहे तुमचा?
काल रातीला सपान पडलं, सपनात आला तुम्ही न बाई मी गडबडले, आणि गालावरच्या खुना बघून परशा म्हणाला काय घडले. आता सांगू कस बायकोने मला हाणलंय कस. आ दाड पडली राका, असला ठोका लागतोय बायकोचा.
काय नेमकं किस चक्की काटा खाके जी रही आहे बसंती. आई बापाने चांगले काय नेमकं चारलंय काय तिला असं? लय अवघड आहे. एक मौका दे, मौका दे, मौका दे, असा नरडेचा घोट घे माझ्या घोट घे. येऊन दे तिला एकदा फक्त चान्स भेटायला पाहिजे. असं आहे ना, कपड्यावर असा असा आपटतो ना, असा आपटतो ना, बघू देच. आयला आले का काही? हे परशाला घेऊन कसं काय आली? आयला मला आता पळावं लागतंय, नाही तर.
जाऊन बघू आपण.
तिथं तर कोणच नाही.
तुम्ही काय म्हणले? तुम्ही खोटं बोलताय का तो खोटं बोलतो काय कळनाच मला. तुम्ही एक म्हणताय, तो एक म्हणतोय.
अहो खोटं कशाला बोलले ना, इथे शर्ट आहे, पाणी, हे बकेट पण माझीच आहे.
हा पण ते कोणी पण धु- धुत असेल ना, तो नाही खोटं बोलायचं मला तर वाटतंय.
फोन लावा बरं, फोन लावा.
हे काय करतो है ना, मामा इकडे. हॅलो,
हॅलो,
कुठे आहे र?
अरे इकडे आलोय हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये ना?
हा.
आयला वहिनीला मी तेच सांगतोय का.
अ, वहिनी काय मुळू मुळू रडत असेल तिथं.
हा हा
हा तिच्याकडे दे फोन.
वहिनी काय म्हणतोय तो?
हॅलो,
हा ऐक ना, माझं लय पोटात दुखत होतं, मी आलोय दवाखान्यात. हा त्या भाऊजीला सांगू नका, नाही तर ते सगळीकडे गाव गोजा करतो.
जरा काही बोलायला लागले.
हॅलो,
हा लय दम दिलाय तिला मी आता. आता काही कशी ती बघ. हा आलोच मी माघारी.
भाऊजी खोटं बोलतेत का हे खोटं बोलतेत? पण प्रत्येक ठिकाणी असं का होत होतं? बघावं लागेल.
आयला वहिनी खोटं बोलत्यात का किशोर भाऊ खोटं बोलतोय? या दोघांचं काय खरं नाही, दोघांचं काय खरं नाही. वहिनी पण कम लपवत असेल, लपवलं तरी प्रेम करत असते. प्रेम काय आलं करते या गायबान्यावर? काहीतरी च- काय झालंय काय काय नाही.
आयला हे मांजर आणि हे उंदीर दोघ जण तर एकत्र आल्यात. माझं काही खरं नाही. एक तर मित्राला सांगायला जावं तर बायको चिडन, आणि बायकोला सांगायला गेलं तर ते वान्यावर चिडन. माझे तर दोन्हीकडून गोची झाली ना. पण पण kishamama कोणाच्या हाताला नाही गावणार आता. दोघांना देतो, एकाला कोल्हापूर, एकाला सोलापूर. I am Shrigonda, M S सोळा भागव.